नमस्कार, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत द रेन फॉरेस्ट क्लबमध्ये. ढाबा आहे हा आणि सापाडमध्ये आहे. आणि इकडे आपण टेस्ट करणार आहोत गावठी कोंबडा, पापलेट, पोचे आणि wajadi. तर बघूया ते कसे बनवतात ते. हट बनवलेले आहेत. इथे स्क्रीन आहे. मोठा ढाबा आहे, फॅमिलीसाठी चांगला आहे. बघूया इथे काय काय खायला भेटतं आपल्याला. एवढा मोठा आहे. आता आपण कुठेतरी बसूया, जागा बघूया. हा बघा, गावठी कोंबडा सांगितलेला आहे आपण. ग्रीन मध्ये आपण सुक्का बनवणार आणि रश्श्यामध्ये हाफ अंडी, असे दोन प्रकार आपण सांगितलेले आहेत. तर बघूया गावठी कोंबडा कसा बनतो इथे. हे बघा, या साईडला असं किचन आहे आणि पहिल्या दोन ऑर्डर निघालेल्या आहेत. ही wajadi आहे आणि ती मुंडी आहे. हे आपण गावठी कोंबड्याची तयारी करतोय आता, जे आपण चुलीवर बनवतोय.
मी आता त्याच्यासाठी हे खडे मसाले घेतले.
खडे मसाले आहेत. मावशी, तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव उर्मिला पाटील.
उर्मिला पाटील. तुम्ही इथेच सापाडमध्येच राहता.
हो, सापाडमध्ये.
तर आपण आता गावठी कोंबड्याची तयारी चालू केलेली आहे. तर फर्स्ट आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण गरम मसाले टाकतोय आता.
मी तेल घातलेलं आहे. हा, हे खडे मसाले पूर्ण.
हे बघा, हे खडे मसाले आहेत
तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, जिरा आहे.
आणि आपण आगरी पद्धतीने बनवतोय.
हो हो, आगरी
चला तर स्टार्ट करूया.
मी त्यात आता कांदा घालते.
हा, तरी आपण दोन कांदे घेतलेले असू.
हो हो, चांगले मोठे घ्यायचे.
हा,
त्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट, मिरचीची पेस्ट आणि लसूणची पेस्ट टाकते.
ही जी आहे ती लसूणची पेस्ट, ही एका कोंबड्यासाठी इनफ आहे.
हां, ती घालते. हां, हो, एवढी.
तरी आपल्याला शिजायला किती वेळ लागतो हा कोंबडा?
तरी पण पंधरा वीस मिनटं लागतात.
एक पूर्ण कोंबडा शिजायला अर्धा तास लागत असेल.
हो, हां हां, तेवढा जमतेम जाईलच.
मध्ये मसाले घेतोय, पहिले तर हळद घेतलेली आहे,
हां, ही हळदी घेतली थोडी नॉर्मली.
त्याच्यानंतर
हा गरम मसाला आहे.
हा गरम मसाला आहे अर्धा चमचा,
हां, अर्धा चमचा. धना पावडर आहे पूर्ण एक चमचा.
धना पावडर पूर्ण एक चमचा,
हां, थोडी जास्त पण घातली तरी चालेल.
आणि मग आपण हा वापरतोय तो आगरी मसाला आहे,
आगरी मसाला मेन. हा,
मेन आगरी मसाला आहे जो तुम्ही घर घरगुती घरी बनवता.
हो, घरी बनवते मी, स्वतः बनवते.
ते किती चमचे घ्यायचे आपल्याला?
मी आता तीन चमचे घातले.
तीन चमचे.
आणि हा आता टाकते मी त्याच्यात.
हा बघा आपण जो कोंबडा आणलेला आहे तो असा साफ करून आता आपण तो त्यामध्ये टाकणार आहोत.
टाकू का?
हा आता चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्याला.
हम्म. अहो, एक कपडा दे ना तिथे, कपडा दे ना.
हा हॉटेल चालू करून आपल्याला धाबा चालू करून किती वेळ झाला?
आपल्याला आता वीस दिवस झाले, वीस दिवस झाले, दहा तारखेला झाले.
हा वीस दिवस झाले. नवीनच धाबा उघडलेला आहे हा.
हो, जरा थांबतोय का?
चांगला परतवून घेतलेला आहे आपण.
हां, अर्धा वाटी खोबरं मी टाकते वाटण.
वाटण आहे, सुकं खोबरं आहे ना, हे भाजलेलं घेतलेलं आहे,
हा, सुकं खोबरं आहे, भाजलेलं भाजलेलं.
अर्धी वाटी घेतलेली आहे.
अर्धी वाटी घेतली. मी त्याच्यात पाणी घालते थोडं, गरम, नॉर्मल गरम झालंय.
आता हे पाणी मिक्स करतोय,
हम्म.
त्याच्यामध्ये अर्धा लपेटा आपल्याला आणि अर्धा हंडी.
अंडी बापरे.
ते हॉटेलचे मालक आहेत आणि ते आपल्याला काय सजेशन करणार आहेत जेवणासाठी. काय सांगाल तुम्ही, काय काय देणार तुम्ही आम्हाला?
तुम्ही बोंबील तवा घेतलाय आणि पापलेट, prawns, गावठी कोंबडा आणि वज हा हा गावठी कोंबडा आणि वजडी पण आहे.
म्हणजे पोचे पोचे लपेटा आणि गावठी कोंबडा ही तुमची स्पेशालिटी आहे, प्लस वजडी पण आहे.
हा, सगळं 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 मोगलाई, चायनीज, आगरी स्पेशल सगळं आहे.
तुम्ही सगळं ठेवता, खिमा वगैरे सर्व. आणि आपण आगरी स्पेशल सगळं टेस्ट करणार आहोत.
हो, नक्कीच नक्की.
तर thank you, मजा येईल खायला.
Thank you. या या.
धाब्यावर व्हिडिओ बनवताना मँगो किचनचा सबस्क्रायबर भेटला तर खूप बरं वाटलं. काय नाव आहे मित्र तुझं?
दादा, माझं नाव अनिकेत माने.
कसे वाटतात माझे व्हिडिओ तुला?
खूप छान दादा, मी खूप बघतो व्हिडिओ तुझे, मला खूप आवडतात व्हिडिओ तुझे.
Thanks thanks thanks. काय सांगशील तू मँगो किचन बद्दल?
काय नाही दादा, खूप जसं प्रतिसाद आहे त्यांचा, सगळ्यांनी पण तुम्ही साथ द्या त्यांना दादाला, आणि असंच बघत राहा. मी बघतो, तुम्ही बघत राहा.
आणि फॉलो करा म्हणून सांग.
फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, मँगो किचनला फॉलो करा.
Thank you thank you.
Thank you दादा.
पापलेट आणि बोंबलाला मसाला लावून घेऊया.
नमक लावून घेतलं मी,
हे पहिलं ऑलरेडी आपण त्याला मीठ लावून घेतलेलं आहे.
मीठ लावून घेतलं.
ओके, आणि हा जो मसाला आहे हा आपण ऑलरेडी पहिला बनवून ठेवतो.
हां, हा मसाला बनवून ठेवलाय.
ओके, तर मग आता आपण मसाला लावून घेऊ.
त्याला हा असा पूर्ण लावून घ्यायचा आहे.
तरी आपण इथे पापलेट एक किती रुपयाला विकतो? तीनशे साडेतीनशे, जशी साईज असेल तशी.
हो, साईज साईजनुसार.
बोंबील एकशे ऐंशी,
हो, तीन पीस असतात पूर्ण.
तीन पीस असतात. तर पापलेट
आणि बोंबील,
हे आपण तसं बोंबलाला पण करून घेतोय.
हम्म, बोंबीलला पण तसंच करून घ्यायचं.
हम्म बोंबील तवा रवा करणार ना आपण?
हां हां, तवा रवा.
पापलेट पण ना?
हो, तसंच करणार. पापलेटला मी नॉर्मल रवा लावते जास्त.
पापलेटला नॉर्मल रवा लावतो आपण.
नॉर्मल असा रवा आहे.
पहिला आपण पापलेट टाकून घेतोय.
तेल चांगला गरम होऊन द्यायचा.
तेल चांगला गरम झालेलं आहे.
हो, झालेलं आहे.
आता आपण टाकून घेतोय. त्याच्यानंतर आपण बोंबील टाकून घ्यायचं. तरी पापलेट आणि हे तर पा दो पाच पाच मिनिटाला बनत असतील ना, रेडी होत असतील ना?
हो, पाच मिनिटं तेवढं पण नाही लागत.
पापलेट रेडी झालेला आहे. आता आपण बोंबील सोडतोय. बोंबील कुरकुरीत होतील ना?
हो, कुरकुरीत एकदम कडक.
हे बोंबील खायला मजा एकदम भारीच येते. बोंबील सगळ्यांचे फेवरेट आहेत बोंबील.
फेवरेट. काय काटे काढायला नाही लागत ना.
हो,
हे आपण बोंबील टाकतो हा.
बोंबील लगेच बनतात ना.
बोंबील लगेच हम्म, ते बघा
हे बघा असे
दोन मिनिटं.
बोंबील. आता हा पापलेट असा रेडी झालेला आहे. हे आपण पोचे बनवायला घेतलेले आहेत. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. कांदा टोमॅटो, कांदा टोमॅटोवर करतो ना आपण हा?
नाही, कांदा नाही टाकत.
टोमॅटो फक्त,
टोमॅटो, लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट, आगरी मसाला आहे आपला,
आगरी मसाला,
धना पावडर, हळद.
धना पावडर, आणि आपण लपेटामध्ये करायचं आहे.
लपेटामध्ये होऊन जाईल ना.
एकदम सुक्का करा. हे बघ एवढे मोठे आहेत. मस्त मजा येईल.
मग आता हे पूर्ण शिजल्यानंतर आहे ना, थोडंसं खोबऱ्याचं वाटण.
हा, थोडं खोबऱ्याचं वाटण वापरणार आपण याच्यामध्ये. ओके, आता आपण चेक करतोय.
हो हो
रेडी झाला असेल ना आता?
हो झाला.
ओके, बघा मस्त. असं चमचा पूर्ण टाकून वर, हा हा दाखवा वर. हा, जबरदस्त. आता आपण टेस्ट करूया. तर आपण एक पहिलं हे बघा पापलेट, पापलेट टेस्ट करूया. हे बघा, हम्म, मस्त आलाय. पापलेटनंतर आपण टेस्ट करायचं आहे पोचे. हे बघा, तर पोचे टेस्ट करताना हे बघा, हे असा पूर्ण काढायचा आहे माल मसाला आणि मसाला घेऊन हम्म हम्म पोचे भारी. हे हम्म भारी एकदम मस्त. बोंबील हम्म बोंबील मस्त. फिश खाऊन झालेलं आहे. आता आपण हे बघा वजडी खातोय, यांची स्पेशालिटी आहे आणि फिशची टेस्ट सगळ्यांची बेस्ट होती. ही थोडी थंड झाली आहे, खूप वेळ झाला म्हणून त्यासाठी. हम्म डाळ पण येतात, प्युअर आगरी पद्धत आहे, भारी. आता आपण लपेट्यामध्ये सांगितलेलं होतं, हा सुक्का आहे जो ग्रीनमध्ये आपण सांगितलेला आहे तो. हा बघा, हा एक सुक्क्यामध्ये आपण एक पीस घेतोय.
आणि त्याच्यानंतर आपल्याला गावठीमध्ये पीस घ्यायचा आहे. तर गावठीमध्ये आपण हे बघा हा लपेट आहे, तर लेग पीस घेऊया आणि सोबत हे बघा रस्सा. टेस्ट करूया. पहिलं तर ग्रीन मसाल्यामधला हे बघा मस्त शिजला आहे. हम्म. हा भारी झाला ग्रीन सुक्का. आता आपण भातासोबत खाऊया. ही हंडी आहे. हा बघा लेग पीस भारी आलाय, एकदम टेस्ट भारी आहे. हे पीस घेऊया मसाला. हम्म. भारी टेस्ट आहे, एकदम घरगुती पद्धत. तर मित्रांनो इकडचं जेवण एकदम जबरदस्त आहे. आम्ही गावठी कोंबडा खाल्ला, बोंबील खाल्ले, पापलेट खाल्लं, वजडी खाल्ली, एकदम जबरदस्त आहे, घरगुती पद्धत आहे. मजा आली खाऊन. तुम्हाला पण एकदा इथे व्हिजिट केलं पाहिजे आणि व्हिजिट कराच तुम्ही इकडे एकदा. आणि मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.